आदर्श प्राथमिक विद्यालय व लीलाधर भोजराज चांडक विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशभरात अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला लीलाधर भोजराज चांडक विद्यालय मलकापूरच्या प्रांगणात राजपूत सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले या राष्ट्रीय उत्सवाच्या शुभ दिनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन विद्यालयात करण्यात आले प्रथमेश उमाळे वतन के लोगो हे गीत गाऊन सर्वांना मंत्रमुग्ध केले तर इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनींनी जय भारती वंदे भारती या गीतावर नृत्य सादर करून देशभक्तीची ज्योत प्रत्येकाच्या मनात निर्माण केली या प्रसंगी संस्थेचे कार्यवाह दामोदर दास लखानी श्री भंसाली तसेच लिलाधर भोजराज चांडक विद्यालयाचे प्राचार्य जयवंत राजूरकर सर व विजय चव्हाण सर उपस्थित होते या प्रसंगी मुख्याध्यापक शाळेचे सर्व शिक्षक शिक्षिका शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते うわ মাতী ভাৰত মাতী